आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब, त्याचबरोबर या कल्याण पूर्व विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार.
आज आपण सर्व जाणतात, एक मोस्ट पॉवरफुल मॅन म्हणून ज्यांचं त्या प्रभागामध्ये वर्चस्व होतं ते विजय जोशी असतील, अण्णासाहेब रोकडे असतील आणि शीतलताई मंडारी, ज्यांचं एक वर्चस्व त्या प्रभागावरती होतं. आणि हे जोशीसाहेब हे शिंदे गटातून आलेले आहेत. त्यामुळे पब्लिक सब जानती है, युती होणार की नाही होणार, आम्हाला सांगायची गोष्ट का वेगळी नाही,
युती नाही होणार.
ते पब्लिक जाणते ना.
पण मग आता ज्या पद्धतीने खासदारांनी सांगितलं की आमचा युतीचाच महापौर होणार, पण भाजपचा सूर प्रकारचं आहे यावरती.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असंख्य आहेत. म्हणजे संपूर्ण देशामध्ये म्हणा जगामध्ये 11 देशामध्ये 11 कोटी कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आणि या कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ 8 ते 10 हजार कार्यकर्त्यांची फौज या भारतीय जनता पार्टीची आहे. आणि आमची अशी इच्छा आहे ना भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची की महापौर जो बसावा हा पूर्णपणे महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसावा, अशी इच्छा आहे आम्हाला.